पोलीस स्टेशन शांतीनगरच्या हद्दीत पोलिसांना एक खबर मिळाली की साई मंदिराच्या मागे एक डेड बॉडी पडलेली आहे. घटनेची शहानिशा करण्यासाठी तात्काळ आमचं डी बी पथक घटनास्थळी दाखल झालं. तिथं एक पस्तीस ते चाळीस वर्ष वयोगटातील इसमाचं डेड बॉडी होती. लगेच तपासाची चक्र फिरवली. आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गायकवाड सर तसेच आमचे crime P I Shri Atul Adurkar साहेब सर्वेदारांनी घटनास्थळी भेट दिली. मृतकाची ओळख पटली. त्याचं नाव अखिलेश जयसिंग चव्हाण हे होतं आणि तो एक रेकॉर्डवरील आरोपी होता. लगेच डी बी पथकाने आणि सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी वेगवेगळे टीम तयार करून हा गुन्हा कोणी केला या दिशेने तपास सुरू केला असता कळून आलं की मारणारा इसम हा सुद्धा जो आरोपी आहे एक लाख अहमद अन्सारी हा त्याचा मित्र होता. हे दोघं नेहमी सोबत बरोबर राहायचे. दोघांचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे आणि हा एक लाख अन्सारी याने एक दोन दिवसापूर्वी एका दुकानात घरफोडी करून बदाम काजूचा माल चोरला होता आणि याबाबतची माहिती या मृतकाला होती. मृतक हा त्याच्याकडनं म्हणजे काय त्यांचा पैशावरून वाद झाला असावा किंवा पैसे मागत असावा, तू जर मला यातला काही हिस्सा दिला नाही तर ही बा मी याचा भांडाफोड करेल, ही माहिती उघड करेल. यामुळे हा आरोपी घाबरला आणि त्याच्या डोक्यात एक सडन त्याने दगड टाकला आणि तो मृत्यू पावला. त्यात त्याला आरोपीला रामनारायण चव्हाण नावाचा उर्फ कल्लू याने सुद्धा मदत केली आहे आणि एक किरकोळ कारणावरून की मी तुझी चोरी केली, आरोपीने जी चोरी केली याची माहिती मी उघड करेल या कारणावरून त्याने मृतकाचा मर्डर केलेला आहे. शांतीनगर पोलिसांनी तात्काळ गांभीर्य ओळखून लगेच आरोपींना एक सहा तासात अटक केलेलं आहे. आरोपी त्यांना इंट्रोगेट केलं आणि त्यांनी गुन्ह्याची कबुलीसुद्धा दिलेली आहे. जे उत्कृष्ट कारवाई केली यासाठी आम्हाला आमचे आपले भिवंडी झोनचे उपायुक्त माननीय परोपकारी सर तसेच आमचे पूर्व विभाग डिव्हिजनचे सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय सचिन सांगळे सर यांनी मार्गदर्शन केलं आणि आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विनायक गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली एक उत्कृष्ट तपास, एक उत्कृष्ट डिटेक्शन डी बी पथकाने केलेले आहे.